आणि मग त्या वेळेला ते सगळे दसे त्यांच्या बरोबरचे संबंध माझे प्रस्थापित व्हायला लागले एक वेळ आली या देशामध्ये राज ठाकरे पहिला माणूस होता ज्यांनी या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हावेत असं बोलणारा पहिला माणूस मी होतो त्यांच्याही पक्षातलं कोणी बोललं नव्हतं तोपर्यंत मला असं तेव्हा वाटलं की बाबा आपला एक स्वतःचा विचार असतो त्याच्यात माणसं बोलत असतात माणसं एक काही गोष्टी सांगत असतात माणसं स्वप्न दाखवत असतात स्वप्न सत्यामध्ये उतरावीत अशी प्रत्येकाची अपेक्षा असते आशा असते आणि मग ज्या वेळेला दोन हजार चौदाची निवडणूक झाली दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या अगोदर मी काही अनेक भाषणं त्यांची ऐकत होतो आणि दोन हजार चौदाची निवडणूक झाल्यानंतर मला असं वाटलं अरे मी जे ऐकत होतो ते आता मला या पाच वर्षात दिसत नाहीये काहीतरी वेगळ्याच गोष्टी दिसत आहेत नोटबंदी काही दिसते बुलेट ट्रेन काय दिसते मी तुम्हाला आजही सांगतो ज्या गोष्टी मला, मला पटलेल्या नाहीत त्या मला पटलेल्या नाहीत उद्या कितीही संबंध परत चांगले झाले किंवा नाही झाले तरी ज्या गोष्टी मला चांगल्या वाटल्या स्वागत करणार ज्या गोष्टी नाही पटल्या विरोध करणार आणि ज्या माणसावरती सर्वाधिक विश्वास असतो अहो तीस वर्षानंतर राजीव गांधींची सत्ता आली होती एकोणीशे चौऱ्याऐंशी साली त्याच्यानंतर वीस तीस वर्षानंतर एका माणसाच्या हातात या देशाचं बहुमत आलं मी विचार करतो या देशाचं काय काय गोष्टी होऊ शकतात काय काय गोष्टी घडू शकतात त्यांचा संबंध नसतो ना तुमचा त्यांच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करता दोन शिव्या आसळता दुर्लक्ष करतात पण ज्यांच्यावरती प्रेम असतं ज्यांच्यावरती विश्वास असतो त्याला ज्या वेळेला कुठेतरी तडा जातोय असं दिसायला लागलं तर तो जो राग आपला असतो तो राग आणि माझा राग तर टोकाचा आहे मी महाराष्ट्रावरती प्रेम करतो महाराष्ट्रातल्या मराठी माणसांवरती प्रेम करतो महाराष्ट्रातल्या मराठी भाषेवरती प्रेम करतो टोकाचा प्रेम करतो तसं एखाद्यावरती मी जर विश्वास टाकला तर मी टोकाचा प्रेम करतो पण मला जर समजा तशी गोष्ट दिसली नाही तर मी टोकाचा त्याला प्रतिकार करतो टोकाचा विरोध करतो तो टोकाचा विरोध तो दोन हजार एकोणीस सालच्या माझ्या त्या लावरे तो व्हिडिओचा काय त्याला कोणीतरी टॅगलाईन दिली लावरे तो व्हिडिओ पण त्या सगळ्या गोष्टींमध्ये ती गोष्ट तुम्हाला दिसली असेल होय टोकाचा विरोध केला मी पण ज्या ज्या वेळेला त्यांच्याकडनं चांगल्या गोष्टी ज्याला घडल्या तीनशे सत्तर कलम ज्याला रद्द झालं त्यावेळेला अभिनंदन करणारं पहिलं ट्विट माझं होत गेल्या पाच वर्षामध्ये ज्या गोष्टी चांगल्या गोष्टी घडलेल्या आहेत त्याचं अभिनंदन केलाय स्वागत केलेलं आहे एनआरसीच्या बाजूनी मोर्चा काढलेला आहे जी गोष्ट योग्य ती योग्य ती गोष्ट अयोग्य अयोग्य या देशाने अमिताभ बच्चन यांच्यावरती प्रेम केलं मीही प्रेम केलं पण ज्या वेळेला एक माणूस ज्या वेळेला मला असं वाटायला लागलं की अरे एका प्रांताचा विचार करतोय मला नाही पटलं पण त्या सगळ्या गोष्टींमध्ये जर समजा तुम्ही बघितलं तर त्याच्यामध्ये व्यक्तिगत टीका कुठेही नव्हती आज उद्धव ठाकरे आणि संजय राऊत ज्या प्रकारची टीका आज नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्षावरती करतायत तशी माझी टीका नव्हती मला काही नको होत मला मुख्यमंत्री पद मिळालं नाही म्हणून मी विरोध नाही केला मला भूमिका पटली नाही म्हणून मी विरोध केला <प्राथ> आज हे विरोधामध्ये बोलतायत मग ज्या वेळेला मी बोलवतो होतो त्यावेळेला खिशातले राजी राजीनामे बाहेर काढून बायबरोबर का नाही आलात त्यावेळेला सत्तेत तर मिळणारा बलिदा चाटत बसले होते ना आज ह्या ना या गोष्टी सुचतायत याच कारण तुमचा पक्ष फुटला म्हणून याचं कारण तुम्हाला सत्तेत नकलवलं म्हणून तुमच्या स्वार्थासाठी म्हणून या सगळ्या गोष्टी तुम्ही केल्यात मी त्या गोष्टी नाही केल्या मला भूमिका नाही पटली म्हणून मी विरोध केला मला त्याच्या बदल्यात काही हवं होतं म्हणून नाही विरोध केला